नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. Abhang Rhythms या चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण विठ्ठलाचे एक सुंदर भजन ऐकणार आहोत. रचना संत नामदेव महाराज यांची आहे. अभंगाचे बोल आहेत, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. या अभंगात संत नामदेव महाराज म्हणतात की माझ्याकडे दगडाचे टाळ आहेत आणि माझ्या देवाची मूर्ती पाषाणाची आहे, म्हणजे दगडाची आहे. देवा माझ्यासाठी घास घे. हा अभंग पांडुरंगाला घास भरवण्याची विनंती करतो. चला तर मग ऐकूया. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या विना माझे नाही रे कोणी. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या विना माझे नाही रे कोणी. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव. देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, का रे रुसलाशी माझ्यावरी सांगा. देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, का रे रुसलासी माझ्यावरी सांगा. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव. तूच माझा सखा तूच पाठी राखा, तुझा स्नेहभाव का झाला पारखा. तूच माझा सखा तूच पाठी राखा, तुझा स्नेहभाव का झाला पारखा. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव. देवा तुझ्यासाठी आणली खीर वाटी, रुसू नका देवा तुम्ही प्या प्रेमा पोटी. तुझ्यासाठी देवा आणली खीर वाटी, रुसू नका देवा तुम्ही प्या प्रेमा पोटी. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घे रे विठ्ठला बोले नामदेव. घास घे रे विठ्ठला बोले नामदेव. घास घे रे विठ्ठला बोले नामदेव. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव. घास घे रे विठ्ठला बोले नामदेव. घास घे रे विठ्ठला बोले नामदेव. घास घे रे विठ्ठला बोले नामदेव.